Sahyadricha Rakhandar news. सामाजिक उपक्रमांसाठी पुण्याईचे सदस्य अग्रेसर असेल प्रकाश खरवडे. पुण्याई फॉउंडेशन ग्रुप तर्फे वृक्षारोपण व शालेय साहित्याचे वितरण. वरोरा शहरालगत असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकार्जुना येथे 23 जुलै रोजी मंगळवारला फाउंडेशन ग्रुप वरोरा तर्फे वृक्षारोपण तथा विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना संस्थेचे सचिव प्रकाश खरवडे हे बोलत होते. यावेळी एकार्जुना ग्रामपंचायत सरपंच उज्ज्वला थेरे, संस्थेचे अध्यक्ष सपन डे, सचिव प्रकाश खरवडे, सामाजिक कार्यकर्ते ओमप्रकाश मांडवकर, एकार्जुना विविध कार्यकारी संस्थेचे अध्यक्ष देविदास ताजने, हरित मित्र परिवाराचे अध्यक्ष किशोर उत्तरवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीप मुठ्ठलकर, राजेंद्र जुमनाके इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. राजेंद्र जुमनाके यांनी संस्था स्थापनेचा उद्देश व आजपावेतो संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या उपक्रमांची माहिती दिली. समविचारी मित्रांनी मिळून 2006 मध्ये सुरू केलेल्या या संस्थेमार्फत आज पावेतो विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून यापुढेही सामाजिक क्षेत्रात काम करण्यास पुण्याईचा प्रत्येक सदस्य अग्रेसर राहील, अशी ग्वाही संस्थेचे सचिव प्रकाश खरवडे यांनी दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते ओमप्रकाश मांडवकर यांनी संस्थेच्या कार्याची स्तुती केली. मान्यवरांच्या भाषणानंतर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक संभाजी पारोधे तर आभार सहाय्यक शिक्षक विजय रोडे यांनी मानले. यावेळी शाळेतील शिक्षिका विद्या मोरे उपस्थित होत्या.
शैक्षणिक साहित्य वाटप तो कार्यक्रम आहे. तो जस्ट आमचे आदरणीय देवीदासजी ताजने साहेब यांनी एक चर्चा केली होती. त्यांनी म्हटलं की आपण काहीतरी करू. मग तेव्हाच आम्ही तात्काळ सर्व सदस्यांनी चर्चा केली व सर्वांनी अनुमती दिली व तात्काळ हा कार्यक्रम 2 दिवसात सर्वांनी मेहनत घेऊन पूर्णत्वास आणला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सरपंच मॅडम, प्रथम नागरिक, आमच्या पुण्य फाउंडेशन ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय सपनदादा जीडे, आदरणीय ओमभाऊ मांडवकर साहेब, आदरणीय देवीदासजी ताजने साहेब, आदरणीय किशोरभाऊ उत्तरवार साहेब, राष्ट्रीय कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय जुमनाके साहेब व आदरणीय आमचे साहिल साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे.
आमच्या पुण्याई फॉउंडेशन ग्रुपतर्फे एकच हे आहे ध्येय आमचं की कोणतेही सामाजिक उपक्रम असो, त्यात आम्ही अग्रेसर राहू. कोणाचे शैक्षणिक म्हणा, कोणत्या आरोग्य, कोणाच्या दुःखादुःखात आम्ही सहभागी आहो. आम्ही एक सर्व मित्रपरिवार असं ठरवलं आहे की याच्यानंतर कोणतेही उपक्रम हे आमच्या फाउंडेशन ग्रुपतर्फे करण्यात येईल. यात सर्व आमचे जेवढे मेंबर्स आहेत, सगळे उत्साही आहे, होतकरू आहे व सर्वांच्या मदतीनेच आपण हे प्रोग्राम करतो. आदरणीय आमचे किशोरभाऊ उत्तरवार, ज्यांनी स्वतः झाडं दिले, आज आपण इथं सहा झाडं लावले. ही चालना आहे. छोट्या छोट्या वृक्ष हा हळूहळू मोठा होत जातो, त्याची एक सुरुवात आहे. मला तर वाटते हा आमचा शैक्षणिकचा पहिलाच कार्यक्रम आहे, तो एकर्जुन्यात लागला. हे आमच्यासाठी एक अहोभाग्य गोष्ट आहे आणि ही आमच्या हातून घडो, ईश्वर आम्हाला अशी सद्बुद्धी देव. याच्यानंतरसुद्धा आमचे चांगले कामं झाले पाहिजे. व जसं जुमनाके साहेबांनी सांगितलं, इथं एक माहिती केंद्र आपण देऊन देऊ, याचं मार्गदर्शनचं एक ठेवून देऊ. अध्यक्ष, जसं सरपंच मॅडम, तुमच्याशी आम्ही एक दिवस हे करून पूर्ण योजनेची माहिती सविस्तर एक कॅम्प घेऊन अरेंज करू पुढचा एकर्जुन्यासाठी. ही सुद्धा मी ग्वाही देतो सर्व साक्षीने. व मला अभिमान आहे, आमचे सर्व पुण्याई फॉउंडेशन ग्रुपतर्फे व गावातले उपस्थित सर्व नागरिक, सर्व छोटे बालक, मित्रपरिवार इथं आले आहे. सर्वांचे मनसुमनाने मी स्वागत करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.